आज माझ्या वाढदिवसा प्रित्यर्थ माझे मित्र, माझे सगळे सोयरे, परिवार या लोकांनी ना आम्ही एक संकल्प ब्लड बँक यांच्या संयुक्ताने एक ब्लड बँक आणि आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला होता आणि त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. 150 ते 200 बाटल्या रक्त जमा झालं आहे. आता वाढदिवसानंतर निमित्त अनेक कार्यक्रम लोक करतात, आम्ही पण करू शकलो असतो, पण रक्तदान शिबिर यासाठी केलं की आता सध्या जो काळ चालू आहे, कोरोना काळानंतर आता डेंग्यू मलेरियाची साथ चालू आहे आणि मी स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे आणि माझं स्वतःचं मोठं हॉस्पिटल असल्याने रोज आम्हाला रक्ताची, प्लेटलेटची गरज असते. तर ह्या जगात आतापर्यंत गाडी बनली, मोबाईल बनले, सगळ्या गोष्टी बनल्या, पाणीसुद्धा लोक बनवत आहेत, पण रक्त बनत नाही. तर रक्ताचं उपलब्ध फक्त ब्लड डोनेशन कॅम्पनेच होतं. या गोष्टीचा विचार करून आज आम्ही इथे ब्लड डोनेशन कॅम्प चालू केला आहे आणि आज जवळपास 150 ते 200 रक्ताच्या बाटल्या आतापर्यंत जमा झाल्या आहेत. याचा उपयोग आमचे जे डेंग्यू मलेरियाचे पेशंट त्यांना मोफत तर होणारच आहे, पण सध्या मी कॅन्सर आणि डायलिसिस जे किडनीच्या आजाराने ग्रस्त लोक आहेत त्यांच्यासाठी पण मी मोफत काम करतोय, त्या लोकांना मोफत सुविधा देतोय. आणि कॅन्सरच्या आणि किडनीच्या लोकांना महिन्यातून 1.5-2 महिन्यात रक्त लागतं. तर आता बऱ्याच वेळ रात्री पहाटे आम्ही स्वतः ब्लड डोनेट करत करत होतो, पण आता जे रक्तसाठा जमा झाला आहे आमच्याकडे, तर याच्यात कमीत कमी पुढचे 4 ते 5 महिने कमीत कमी त्या लोकांना आम्ही मोफत इलाज करू शकू, मोफत रक्त देऊ शकतो आणि त्याच्यामुळे समाजाला फायदा होईल, यासाठी हे आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आणि त्याचा खूप चांगला प्रतिसाद झाला आहे.
आमचे बंधू सचिन राजाराम अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर सूर्या हॉस्पिटल कल्याण या ठिकाणी आयोजित केलेले. माझ्या भावाविषयी सांगायचं झालं तर मे 2007 मध्ये ते कोनगावमध्ये आले. आल्यानंतर गरिबीतून शिक्षण घेऊन डॉक्टर होऊन जनतेची सेवा करणे हा त्यांचा मूल उद्देश होता आणि त्या उद्देशाने ते आले. आले तेव्हा खूप परिस्थिती बेताची होती, हलाखीची होती. आईबाबांनी शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झालेला असल्यामुळे आईबाबांनी कष्ट करून त्यांना डॉक्टरीपर्यंत शिक्षण दिलं. त्यानंतर मुंबईमध्ये येऊन ईश्वर सेवा हीच जनसेवा आहे हा धागा पकडून ते पहिल्यांदा कोनगावमध्ये आले आणि सुरुवातीला त्यांनी छोटासा क्लिनिक सुरू केलं.
आणि त्यानंतर ते कल्याणच्या ॲपेक्स हॉस्पिटलमध्ये, वैद्य हॉस्पिटलमध्ये सेवा देऊ लागले. सेवा म्हणजे नुसतीच सेवा नाही, तर त्यांनी माणसामध्ये आपल्याविषयी आपुलकीची भावना निर्माण केली, जिव्हाळा दिला. प्रत्येक माणसाची, तो कोणत्याही जाती धर्माचा असो, प्रत्येकाशी प्रेमाने वागणे, जेवढे शक्य होईल तेवढी मदत त्यांनी केलेली आहे आणि आजही करत आहे. स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर जनसमुदाय त्यांनी जमा तर केलाच, त्याबरोबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपलं स्वतःच चांगलं हॉस्पिटल असावं आणि त्या ठिकाणाहून जनतेची सेवा झाली पाहिजे, असं या विचाराने त्यांना पछाडलेलं होतं. म्हणूनच त्यांनी या ठिकाणी कल्याणमध्ये जेव्हा इतर हॉस्पिटलमध्ये सेवा देत असताना मित्र असेल, नातेवाईक असेल, कलीग्ज असेल, घरचं कोणीही असेल, तर स्वतः ॲम्ब्युलन्स करून कार्डिओलॉजिस्ट ॲम्ब्युलन्समध्ये सुद्धा रात्री अपरात्री जेव्हा वेळ मिळेल, जशी संधी मिळेल तशी त्यांनी जनतेची खूप सेवा केलेली आहे. आणि या 18 वर्षाच्याच अवघ्या या कालावधीमध्ये असंख्य असं आगरी, कोळी, सर्व स्थानिक भूमिपुत्र असतील, जळगावचे असतील, त्याचबरोबर लेवा पाटील समाजाचे असतील, इतर समाजाचे असतील, सर्व समाजातील घटकांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. प्रत्येकाच्या सामाजिक कार्यामध्ये, धार्मिक उत्सवामध्ये ते नेहमी सहभागी होत असतात. त्यांच्या डोळ्यासमोर रतनजी टाटा यांचा आदर्श असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी एक छोटंसं कोनगावमध्ये क्लिनिकचं रोपटं लावलं. आज ते वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले, तरी त्यांना इथेच थांबायचं नाही, तर त्यांना आणखी यापेक्षाही चांगल्या प्रकारचं दर्जेदार असं हॉस्पिटल निर्माण करायचे. स्वतःला राहायला घर नव्हतं, भाड्याच्या खोलीमध्ये राहत होते. आज त्यांनी आपल्या भावंडांना, बहिणींना व आपल्या नातेवाईकांना सुद्धा सहकार्य करून स्वतःही चांगल्या ठिकाणी स्टेबल झालेले आहेत. मी आमच्या कोनगावचे आराध्य देव श्री चोरोबा देवाकडे प्रार्थना करतो की या माझ्या भावाची अशीच प्रगती होत राहो आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या परमेश्वराने, चोरोबा देवाने त्यांच्या पूर्ण कराव्यात, एवढीच मी त्यांना वाढदिवसानिमित्त सदिच्छा देतो. आणि आज या ठिकाणी संकल्प ब्लड सेंटरने जो रक्तदान शिबिर डॉक्टरांच्या, आमच्या बंधूच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहे, त्या ठिकाणी जवळजवळ 150 ते 200च्या दरम्यान रक्तदान साठा जमा होईल. आणि या रक्तदानातूनच ज्यांना आवश्यक आहे, खरोखर रक्ताची गरज आहे, कारण दानात श्रेष्ठ दान रक्तदान आहे, आणि ज्यांना आवश्यक त्यांना डॉक्टर आपले ह्या रक्तदानाचा पुरवठा करतील आणि त्यांना पुन्हा एकदा उदंड आयुष्य लाभो ही साई चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.